पांडुरंग रंगातूनी रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. पांडुरंग रंगातूनी रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. तूच माझी माऊली ग भक्ताची सावली, तूच माझी माऊली, तूच माझी माऊली ग भक्ताची सावली. पावला पाऊली छंद लागला र तुझा. पांडुरंग रंगातूनी रंग रंगुनिया रंगी रंगला भंग. पांडुरंग रंगातूनी रंग रंगुनिया रंगी रंगला भंग.
आषाढी वारीला नुकतीच सुरुवात झाली. वर्षभर विठ्ठल भेटीची आतुरतेनं वाट पाहणारे वारकरी पंढरपूरच्या वाटेवर चालू लागलेत. या वारकऱ्यांच्या सेवेसाठी ठिकठिकाणी सेवेकरी सज्ज झालेत. धर्म जात न मानता प्रत्येकजण आपापल्या परीने सेवा देत असतो. शहरात पालख्यांचे उत्साहात स्वागत होत असताना वारीच्या स्वरूपात सर्वधर्मीय बांधवांची एकता पाहायला मिळाली. पुण्यातील साखळीपीर तालीम, सुफी वारकरी विचार मंच, शिक्षण हक्क मंच, मराठी मुस्लिम सेवा संघ, तलवार ताबूत यंग सर्कल, आझम कॅम्पस व रिजवानी मस्जिदतर्फे अनेक वर्षांपासून वारकऱ्यांसाठी विविध उपक्रम राबवले जातात. याबाबत संघटनांशी बोलून आवाज मराठीने सविस्तर माहिती जाणून घेतली.